शहरातील प्रमुख बाजारपेठ असलेले आडते बाजार, गंज बाजार, सराफ बाजार यासह विविध भागातील रस्ते आणि चौका चौकात सध्या कचऱ्याचे ढीग साचले आहेत. सदरचा कचरा वेळेवर उचलला जात नसल्याने परिसरात घाण दुर्गंधी पसरली असून व्यापारी, व्यावसायिक आणि नागरिक हैराण झाले आहेत. महापालिका प्रशासनाकडून या अस्वच्छतेबाबत पूर्णतः दुर्लक्ष होत असून अधिकारी निवडणूक आचारसंहितेमुळे सुस्त झाले आहेत का, असा सवाल नागरिक उपस्थित करत आहेत. महापालिकेचा कारभार प्रशासक म्हणून आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्या हातात आला, परंतु तेव्हापासून प्रशासकीय कामकाज ढेपाळल्याचे चित्र आहे. शहरातील साफसफाई आणि कचरा उचलण्याबाबत सर्वत्र बोंब सुरू आहे. मात्र नागरिकांचा आवाज अधिकाऱ्यांच्या कानात पोहोचत नसल्याने ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले आहेत. सफाई कामगारांनी जमा केलेला कचरा सकाळच्या वेळेत उचलणे गरजेचे असते, मात्र उशिरापर्यंत घंटागाडी आणि कचरा उचलणारी वाहने येत नसल्याने हा कचरा पडून राहतो. त्यामुळे ग्राहकही दुकानात येण्यास टाळाटाळ करतात आणि वर्दळ वाढल्यानंतर कचरा वाहतूक करणारी वाहने त्यांच्या सोयीनुसार बाजारपेठेतील कचरा उचलण्यास येतात, त्यामुळे वाहतूक कोंडीची समस्याही निर्माण होते आहे. कचरा वाहतूक ठेकेदाराच्या चुकीच्या नियोजनामुळे शहरात अस्वच्छता पसरत आहे. कचऱ्याचा हा प्रश्न केवळ बाजारपेठेपुरताच मर्यादित नसून शहरातील इतर भागातही हा प्रश्न गंभीर आहे. वसंत टॉकीज चौक, बंगाल चौकी परिसरातही कचऱ्याचे ढीग दिवसभर पडून असतात. या ढिगाऱ्यावर मोकाट जनावरे, कुत्रे फिरतात. जनावरांचे मलमूत्र या ढिगाऱ्यावर पडल्याने त्याची दुर्गंधी सुटते. त्याचबरोबर ढिगावर फिरणारी जनावरे तेथेच रस्त्यावर ठाण मांडतात. त्यामुळे रहदारीला अडथळा निर्माण होऊन अपघाताच्या घटनाही घडत आहेत. कचऱ्याचा प्रश्न गंभीर बनलेला असताना महापालिकेचा प्रशासकीय कारभार ढेपाळला असून अधिकारी सुस्तावले आहेत. कचरा वाहतूक ठेकेदाराला दुखवायचे नाही असे जे अधिकाऱ्यांनी ठरवलेले असल्याचे दिसते. त्यामुळे नागरिकांनी तक्रारी करूनही प्रशासनाकडून त्याची दखल घेतली जात नसल्याचे स्पष्ट होते.
रोजचा हे कचरा कुंडी आमच्या दुकानासमोर लावलेली आहे. रोज आम्हाला तकलीफ आहे, रोज आम्हाला फुफाटा सहन करावा लागतोय.
हा काय बोल म्हणजे हे सांगू ना कचऱ्याबद्दल. हा कचरा रोजचा आहे सर, दोन दोन अडीच महिने झाले.
जागेत जागा सांगा पहिले कुठे आहे.
हा तपकीर गल्ली, आपला आडते बाजार कोपरा, डीपी जवळ, पिंजरा गल्ली कोपरा, इथं तीन महिने तीन चार महिने झाले कचरा रोज इथं पडतोय. साडे दहा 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 वाजता येतो ट्रॅक्टरवाला, अकरा साडे अकरा पण कप्पा कचरा मारतात, झाडून घेत नाही, काही नाही काही नाही, तसंच कचरा राहतो हा.
आज आज किती
आज तर आज तर आज काय आज तारीख आहे बावीस बावीस तारीख झाली तर अजून बा साडेबारा वाजले, एक वाजत आले तर अजून कचरा उचलला नाही. काय तर बोले त्यांचं संप आहे.
दररोजची घाण आहे.
रोजची घाण आहे ती, साऱ्या नगरची आपल्या इकडची चौकातली सगळी घाण इथे येऊन पडती रोजची. हा तर ना मग सगळे सगळं गण बाजार, भाजी मार्केट, तपकीर गल्ली, आटच्या बाजार, पिंजार गल्ली, सगळा कचरा इथं पडतो. बाजारपेठेत दुकान आहे, वा वास येतो आजूबाजू लोकांना. एक तर पहिले तिथे सिमेंटचे रस्ते झालेले येते, ते सिमेंटचा रस्ता तिथे डांबरीकरण रस्ता असून सुद्धा माती सगळी इथं रस्त्यावर बघा तुम्ही, येऊन माती बघा किती आहे.
सगळं दिवसभर फुफाटा हे ते तकलीफ होती इथं आम्हाला. त्याचं काहीतरी सोय करा, कचरा कुंडी दुसरीकडे हलवा, ही आमची हात जोडून विनंती आहे.
ती eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.